हाय हॅलो नमस्कार, मी प्रतिमा Pari&Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे हीच महालक्ष्मीचरणी प्रार्थना. तर आज मी तुम्हाला साडी साडी ड्रेपिंगचा व्हिडिओ दाखवणार आहे. कितीही फुलणारी साडी असू द्या, कितीही कमी किमतीतली साडी असू द्या किंवा मग कितीही तुम्हाला साडी नेसायला येत नसेल तरीसुद्धा हा व्हिडिओ बघून तुम्ही इझिली साडी नेसू शकता. तर हा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही आहे. आणि अगदी चापून चोपून साडी कशी नेसायची किंवा पदराची प्लीट्स बाहेर येते किंवा इथला जो गळ्यामधला पदर आहे, गळ्यापासला पदर, तो एकदम आपल्या असा गळ्याच्या जवळ चिटकून येतो आणि मग ते येऊ नये म्हणून किंवा मग आपण साडी नेसल्यानंतर आपल्या टाचेजवळ जो पाठीमागच्या साईडने फॉल असतो त्या साईडची जी काट आहे ती अशी फोल्ड होते, तर ती फोल्ड होऊ नये म्हणून आपण साडी कशी नेसावी, काय ट्रिक्स वापराव्या हे सगळं ह्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये मी सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आवडला तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. चला स्टार्ट करूया व्हिडिओला.
कोणतीही साडी नेसण्या अगोदर तुम्ही पेटीकोट वापरू शकता किंवा मग पेटीकोटमध्ये कम्फर्टेबल नसाल तर तुम्ही शेपवेअरसुद्धा वापरू शकता आणि साडी नेसू शकता. तर मी पेटीकोटमध्ये कम्फर्टेबल असते, त्याच्यामुळे मी ज्या रंगाची माझी साडी आहे एकदम अशी बॉटल ग्रीन कलरची साडी आहे आणि त्याच रंगाचा मी पेटीकोटसुद्धा घातलेला आहे आणि आज पेटीकोटवरतीच मी ही साडी वेअर करणार आहे. तर ही काठपदर साडी आहे आणि अंगाला चापून चोपून बसेल अशी मी तुम्हाला नेसून दाखवणार आहे. थोडीशी कडक आहे ही साडी, त्याच्यामुळे ज्या फुलणाऱ्या साड्या असतात, ज्या कडक साड्या असतात त्या अंगाला चापून चोपून कशा नेसायच्या याचा डि डिटेल व्हिडिओ तुम्हाला पुढे दिसेलच. तर आता मी सगळी साडी उलगडून तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे साडी आहे, पूर्ण साडीवरती अशी वेलींची डिझाईन आहे आणि खूप सुंदर ही काठपदर साडी आहे. ह्या साडीचा ट्रेंड खूप आहे आणि खूप जणींकडे असेल मला वाटते ही अशा प्रकारची साडी खूप सुंदर दिसते घातल्यानंतर आणि मला पर्सनली बॉटल ग्रीन कलर खूप आवडतो. तर आता मी साडी सोडलेली आहे आणि त्याच्यानंतर आता मी साडी खोचायला घेतलेली आहे. जेव्हा आपण पहिल्यांदा साडी खोचायला घेतो, स्टकिंग करायला घेतो, त्यावेळेस साडीचा जो शेवटचा भाग आहे तिथून सुरुवात करायची. तर आता जो खोचणीचा भाग आहे तो मी आता खोचून घेतलेला आहे आणि जो खोचणीचा भाग आहे ना तो स मध्यभागी न खोचता सेंटरपासूनच आपल्याला चालू करायचा आहे, जेणेकरून साडी पण आपली व्यवस्थित आणि परफेक्ट नेसली जाईल आणि पायामध्ये गुंतणार देखील नाही. यासाठी आपण सेंटरपासून साडी नेसायला चालू करायची. तर मी आता कमरेला खोचून घेतलेला आहे. साडीचा जो शेवटचा टोक म्हणजे शेवटचा जो भाग असतो तो खोचून घेतला आहे. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता ही काठ खूप छान आहे, ब्रॉड आहे आणि ह्या ब्रॉड काठवाल्या साड्यासुद्धा कशा नेसायच्या किंवा मग नेसताना काय काय प्रॉब्लेम्स येतात ह्याचा जर तुम्हाला डिटेल व्हिडिओ असा हवा असेल तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की सांगेल. तर आता मी सर्वात अगोदर पदर करून घेणार आहे. पदर करण्यासाठी पदराच्या खूप साऱ्या ट्रिक्स आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने सुद्धा आपण पदर करून घेऊ शकतो, पण इथं मी माझ्या पद्धतीने तुम्हाला दाखवते आहे. सर्वात अगोदर पाठीमागच्या साईडने पदर आपण ओढून घ्यायचा, म्हणजे आपल्याला पदर करायला सोपं जातं. जेव्हा आपण सर्वात आधी कमरेभोवती साडी खोचतो ना त्यावेळेस प्लीट्स न पाडता म्हणजे परफेक्ट साडी पहिल्यांदा नेसता आली पाहिजे, म्हणजे जेणेकरून साडी गोळासुद्धा होणार नाही आणि जास्त फुगल्यासारखीसुद्धा वाटणार नाही. तर आता मी पदर करायला घेतलेला आहे आणि पदराच्या आता प्लीट्स करून घेणार आहे. आणि प्लीट्स करताना खूप वेगवेगळ्या पद्धतीने प्लीट्स केल्या जातात, तर ही माझी पद्धत आहे. आता पदर कसा काढायचा, तर पदर काढताना काय करायचं, सर्वात अगोदर आपण पाठीमागच्या साईडने पदर काढून घेतलेला आणि त्याच्यानंतर आता तो खांद्यावर टाकून नंतर मग आपण त्याच्या प्लीट्स पाडायच्या आहेत. जर तुम्ही हेल्दी असाल तर तुम्ही पदरा पदर थोडासा कमी काढला तरीसुद्धा चालेल, जेणेकरून निऱ्या जास्त येतील. तर मी पूर्ण जो आपला नी लेंथ आहे ना त्याच्या खालीपर्यंत मी प पदर काढून घेते, कारण मला मोठा पदर आवडतो आणि तो छान पण दिसतो. कारण माझी हाईट इतकी जास्त नाही आहे, मीडियम साईजमध्येच आहे, त्याच्यामुळे मला जास्त पदर आवडतो आणि माझ्या निऱ्यासुद्धा जास्त येतात. जर तुमची हाईटसुद्धा माझ्यासारखी असेल तर तुम्हाला ही साडी अशी छान दिसेल आणि निऱ्यासुद्धा जास्त येतील. तर ही एक ट्रिक झाली. आता मी पदराच्या प्लीट्स पाडून घेते आहे, जेणेकरून त्या गोळाही होऊ नये आणि व्यवस्थित पदर काढलासुद्धा जाईल आणि पदराची प्लीट्स बाहेर येऊ नये म्हणून काय करायचं ह्याची जी ट्रिक्स आहे तीसुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर आता मी व्यवस्थित असा पदर म्हणजे प्लीट्स पाडून घेतलेल्या आहेत आणि त्या जे आपला गुडघा आहे त्याच्यावरती व्यवस्थित छानपैकी अशा आपण जसं इस्त्री करून ठेवतो ना तशा प्रकारे मी गुडघ्यावरती अशी चोळून घेतलेली आहे, जेणेकरून ती अशी चुरगळणार नाही आणि व्यवस्थित पदर काढला जाईल. तर आता पदर मी नीलेंच्या खाली काढलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि आता मी अशीच प पिन लावून घेणार आहे, कारण मी ब्लाऊज वेअर केलेला नाही आहे, म्हणजेच मी ड्रेसवरती तुम्हाला हा व्हिडिओ करून दाखवते आहे. ब्लाऊज वेअर केल्यानंतर तुम्हाला दिसेलच एकदम परफेक्ट साडी नेसली जाते. तात्पुरती मी पिनअप करून घेणार आहे, खांद्यावरतीच असंच पिनअप करून असाच पदर ठेवून देणार आहे, जेणेकरून पदराच्या ज्या प्लीट्स केलेल्या आहेत ना त्या विस्कटणार पण नाही आणि बाहेर पण निघाली जाणार नाही, यासाठी आपण पिनअप करून घ्यायचं. तर आता मी पिन लावून घेते. काठपदर साड्या एकदम अशा जाड असतात किंवा कडक असतात, त्याच्यामुळे जेव्हा आपण कोणतीही पिन वापरतो ना ती चांगल्या क्वालिटीची असावी आणि चांगली असावी, जेणेकरून ती साडीमध्ये व्यवस्थित म्हणजे खोचली जाईल किंवा मग पिन छानपैकी तिथे लागली जाईल आणि साडी आपली खराबसुद्धा होणार नाही, याचीसुद्धा आपण काळजी घ्यायची. जे कोणते आपण प्रोडक्ट वापरतो ते सुद्धा चांगल्या क्वालिटीचे असावे, म्हणजे साडी नेसतानासुद्धा पिन पिन वगैरे झाला, आपण भरपूर साऱ्या पिना वापरतो तर चांगल्या क्वालिटीच्या वापराव्यात. तर आता मी इथं पिनअप करून घेतलेला आहे आणि आता मी पदर ओढून घेणार आहे व्यवस्थित डाव्या मांडीवरती. आणि डाव्या मांडीवरती पदर असा ओढून घेतला की कमरेभोवती मी तो खोचून देणार आहे, जेणेकरून ज्या आपल्या निऱ्या आहेत ना त्या व्यवस्थित मला करता येतील आणि कुठेही अशा वेड्यावाकड्या निऱ्या येणार नाहीत. त्याच्यामुळे आपण असं पदर मागच्या साईडनं खेचून घ्यायचा आणि छान अशा कमरेवरती आपल्याला अशा प्लीट्स आल्या पाहिजेत, जेणेकरून साडी आपली खूप सुंदर दिसेल. यासाठी मी प्लीट्स पाडूनसुद्धा घेणार आहे आणि थोडंसं ज्या छोट्या छोट्या निऱ्या आहेत ना त्यासुद्धा मी स्टक करून घेणार आहे आणि तिथं मी पिनअप करणार आहे. आता तुम्हाला दिसेलच. तर अशा छोट्या छोट्या प्लीट्स घ्यायच्या आहेत करून, म्हणजे चुन्या करून घ्यायच्या आहेत. चुन्या केल्यानंतर इथे म्हणजे काही जणींचं कसं होतं ना की त्यांना साडी नेसता येत नाही आणि समोरच जिथे आपण निऱ्या आतमध्ये स्टक करतो ना त्यावेळेस तिथे बोचका आल्यासारखं दिसतं, तर ते दिसू नये म्हणून अशा प्रकारे तुम्ही पिनअप करू शकता आणि खूप छान आणि परफेक्ट साडी नेसली जाते. कुठेही फुगली जात नाही, कुठेही जाड दिसत नाही आणि साडी एकदम चांगली दिसते. त्यासाठी अशा प्रकारे तुम्ही प्लेट्स करून घेऊ शकता किंवा चुन्या पाडून घेऊ शकता आणि त्या खूप छान दिसतात. तर आता मी चुन्या पाडून घेतलेल्या आहेत आणि व्यवस्थित छान इथं आता मी पिन लावून घेणार आहे. वरच्यावरच आपल्याला पिन लावून घ्यायची आहे, जेणेकरून आपली साडी फाटली पण जाणार नाही आणि व्यवस्थित पिन आपण कसंही उठलो बसलो कसंही काम केलं तरीसुद्धा आपली साडी कुठेही हलणार नाही, जागची जागेवरती राहील. यासाठी आपण व्यवस्थित छानपैकी पिन लावून घ्यायची. तर आता मी पिन लावून घेते इथे आणि त्याच्यानंतर मग बाकीची जी साडी राहिलेली आहे त्याची मी निऱ्या करून घेणार आहे, कारण निऱ्या करतानासुद्धा भरपूर जणांचा खूप सारा प्रॉब्लेम होतो, तोसुद्धा मी पुढे तुम्हाला सांगणार आहे आणि तोसुद्धा प्रॉब्लेम तुमचा सॉल्व्ह होईल, जेणेकरून निऱ्या तुमच्या खालीवरसुद्धा होणार नाहीत आणि व्यवस्थित निऱ्या येतील. यासाठी काय करायचं हेही पुढे सांगते. त्याच्या अगोदर मी व्यवस्थित छान अशी पिन लावलेली आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि पिन जेव्हा आपण लावतो ना त्यावेळेस फक्त पेटीकोट आणि साडीलाच आपण ही पिन स्टक करून घ्यायची, जेणेकरून साडी कुठेही हलणार नाही आणि व्यवस्थित साडी चापून चोपून बसेल. तर आता मी निऱ्या करून घेते आहे. निऱ्या करताना सेम सेम टू सेम सगळ्या निऱ्या एकसारख्या आल्या पाहिजेत. जर बारीक मोठ्या निऱ्या आल्या तर साडी व्यवस्थित नेसली जात नाही, निऱ्या व्यवस्थित होत नाहीत आणि बोचका आल्यासारखं दिसतं. तर छानपैकी अशा एकसारख्या मी निऱ्या करून घेतलेल्या आहेत आणि बोटानेच मी निऱ्या करून घेतलेल्या आहेत. प्रत्येकाची निऱ्या करण्याची पद्धत ही वेगवेगळी असते आणि तशीच माझी ही पद्धत खूप वेगळी आहे आणि तीच आज मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर आता तुम्हाला दिसत असेल कुस कुठेही बोचका आलेला नाही आहे, कुठेही जास्त असं साडी फुगल्यासारखी वाटत नाही, एकदम अशी चापून चोपून निऱ्या आलेल्या आहेत. आणि आता ह्या निऱ्या मी पेटीकोटमध्ये स्टक करून घेणार आहे. तर ही साडी जास्त कडक असल्यामुळे नेसायला थोडासा वेळ लागतो, पण साडी चापून चोपून नेसायची असेल तर अशा प्रकारे तुम्ही साडी माझा व्हिडिओ बघून नक्की नेसा, तुमची साडी एकदम परफेक्ट आणि छान दिसेल. तर आता निऱ्या मी स्टक करून घेतलेल्या आहेत आणि तुम्हाला दिसत असेल आता इथं मी निरी पिनसुद्धा लावून घेणार आहे, जेणेकरून ज्या निऱ्या मी केलेल्या आहेत त्या जागेवरती राहतील आणि कुठेही हलणार नाहीत. कसंही मी काम केलं, कशीही चालले, कशीही उठले बसले तरीसुद्धा निऱ्या जागेवरच राहणार आहेत. तर जर तुम्हाला निऱ्या जास्त हव्या असतील तर अजून एक ट्रिक तुम्हाला सांगते. जेव्हा आपण निरी करायला जातो ना त्यावेळेस निऱ्या जास्त मोठ्या साईजच्या न धरता छोट्या छोट्या साईजच्या निऱ्या जर केल्या ना तर खूप जास्त निऱ्या येतात आणि साडी अज अधिकच खुलून दिसते. त्यासाठी तुम्ही बारीक बारीक साईजच्या निऱ्या करून घेऊ शकता. ही एक ट्रिक तुम्हाला खूप कामी येईल आणि तुम्ही जर हेल्दी असाल ना तर ही ट्रिक नक्की वापरा, खरंच खूप छान दिसते साडी हेल्दी लोकांनासुद्धा आणि मी पाहिलेलं आहे खूप सुंदर दिसतात त्या साडीमध्ये. तर आता मी पिन लावून घेतलेले आहे. आणखी एक गोष्ट, तुम्ही निरी करताना जेव्हा तुमच्या निरीचा पहिला जो भाग असतो ना, निरीचा पहि पहिली जी निरी असते ना ती जर फुगत असेल तर तुम्ही पहिली निरी मोठ्या साईजची करून घेऊ शकता, जेणेकरून तिथे फुगा वगैरे येणार नाही, बोचकं वगैरे येणार नाही आणि व्यवस्थित छान एकसारख्या निऱ्या दिसतील. आता अजून एक गोष्ट मला इथे सांगायची आहे की जेव्हा आपण साडी नेसतो त्यावेळेस खूप साऱ्या चुका होतात, खूप साऱ्या अडचणी येतात. तर जेव्हा आपण साडी नेसतो त्यावेळेस पाठीमागच्या साईडने जी फॉलची बाजू असते ना ती फॉलची बाजू उचलली जाते आणि त्यावेळेस साडी खूप बेकार दिसते, चांगली दिसत नाही. जसं की आता मी तुम्हाला दाखवते, पाठीमागच्या साईडनं तुम्ही साडी बघू शकताय, फोल्ड झालेली आहे आणि कोणतीही काठपदर साडी जरी तुम्ही घेतली तरीसुद्धा ती अशाच प्रकारे फोल्ड होते. तर ही अशी लग्नकार्यामध्ये खूप विचित्र वाटते. तर अशी होऊ नये यासाठी तुम्ही काय करू शकता, तर एक सेफ्टी पिन घ्यायची आहे आणि सेफ्टी पिन वरच्या साईडला आणि जी आपण नेसती बाजू नेसलेलो होतो, जी पहिली बाजू खोचलेली होती ना ती पहिली बाजू आणि वरची जी पदराची बाजू आहे त्या दोन्हींना आणि पेटीकोटला अशी अटॅच करून घ्यायची आहे, जेणेकरून तुमची साडी कुठेही हलणार नाही, साडी फोल्ड होणार नाही, एकसारखी राहील आणि छान दिसेल. यासाठी तुम्ही ही या सेफ्टी पिनचा वापर करून अशा प्रकारे साडी नेसू शकता, जेणेकरून तुमची साडी फोल्ड होणार नाही. तर आता तुम्ही पाहू शकता कुठेही साडी फोल्ड होत नाही, एका पिनेने आपलं काम खूप छान केलेलं आहे. आणि जेव्हा आपण पदर करायला जातो ना त्यावेळेस पदराचा वरचा जो भाग असतो ना तो सुद्धा आपल्या गळ्याला खूप टोचतो किंवा गळ्यापर्यंत येतो. यासाठी सुद्धा काही ट्रिक आहे, ती सुद्धा ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या अगोदर तुम्ही पाहू शकता माझी साडी खूप चापून चोपून नेसून झालेली आहे. चला ती ट्रिक सांगते मी तुम्हाला. तर आता मी पिन लावून घेतलेलं आहे, कारण मी ब्लाऊज घालून घेतलेला आहे. त्याच्या अगोदर मी ड्रेसवरती मी साडी नेसून तुम्हाला दाखवलेली होती. आता परफेक्ट असा ब्लाऊज वगैरे घालून झालेला आहे आणि आता मी पिनअप पण केलेला आहे. आता इथे एक गोष्ट नोटीस केली असेल तुम्ही, जेव्हा हा पदर आपल्या गळ्याला लागतो किंवा हा पदर आतमध्ये सरकला जातो जो आपला काठाचा भाग आहे ना वरच्या दिशेचा तो दिसतसुद्धा नाही आणि मग साडी खराब दिसते. मग काठपदर साडीचा काय फायदा, कारण जेव्हा काठच दिसत नसेल तर ती साडी चांगली वाटत नाही. यासाठी काय करायचं, किंवा पदर जो जो पदर आहे ना आता मी दाखवते तुम्हाला, तो पदर जर आपल्या गळ्याला लागत असेल तर त्यावेळेस काय करायचं, त्यावेळेससुद्धा आपल्याला सेफ्टी पिनचा वापर करायचा आहे. आणि जी आपली गळ्याला लागणारी जी काठ आहे ना ती काठ आणि त्याच्या श शेजारची जी पिन केलेली एक काठ आहे ना ते दोन्ही काठ पकडून तिथे आपल्याला पिन करायचं आहे चुनी पाडून, जेणेकरून म्हणजे जेवढा पदर आपला सैल असेल ना तेवढा खेचून घ्यायचा आहे तिथे आणि चून पाडून तिथे आपल्याला पिनअप करायचं आहे, जेणेकरून आपली काठसुद्धा कुठे हलणार नाही आणि व्यवस्थित छान एका जागेवर राहणार आहे, गळ्यालासुद्धा ती लागणार नाही. तर आता तुम्ही पाहू शकताय मी पिनअप करून घेते आहे, जेणेकरून काठसुद्धा एका जागेवर राहील आणि साडीसुद्धा परफेक्ट दिसेल. जेव्हा काठपदर साडी आपण नेसतो त्यावेळेस वरचा काठ आणि खालचा काठ हा दोन्ही काठ आपल्या छातीजवळचा जो भाग असतो ना त्यावेळेस तिथे दिसला पाहिजे, जेणेकरून साडी आपली खूप परफेक्ट आणि सुंदर दिसेल. ही एक ट्रिक तुम्ही लक्षात ठेवा. इथंसुद्धा तुम्ही सेफ्टी पिनचा वापर करून घेऊ शकता, जसं की मी आता केलेला आहे. आणि तुम्ही आता पाहू शकताय माझी साडी कुठेही हलत नाही आहे आणि किती छान दिसते, एकदम परफेक्ट अशी मी काठपदर साडी चापून चोपून नेसलेली आहे. अगदी कमी जरी साडी असेल ना, कमी साडीमध्ये जास्तीत जास्त निऱ्या कशा काढायच्या किंवा कमी साडी असेल तरीसुद्धा परफेक्ट कशी नेसायची, ज्या हेल्दी बायका असतील किंवा हेल्दी मुली असतील त्यांनी ही गोष्ट खरंच नोटीस केली ना तर तुम्हाला साडी परफेक्ट नेसता येईल. तर आता माझी साडी परफेक्ट अशी नेसून झालेली आहे. आणि काय होतं ना, काही जणींना हा पोटाजवळचा जो भाग असतो ना तो दिसलेला अजिबात म्हणजे ओपन राहिलेला अजिबात आवडत नाही आणि काही जणींना आवडतं पोटाजवळचा भाग ओपन दिसलेला. मला जास्त करून पोटाजवळचा भाग ओपन दिसलेला आवडत नाही. त्यासाठी एक ट्रिक सांगते तुम्हाला, जेव्हा आपण निरी करतो ना आणि पदर करतो त्यावेळेस पाठीमागच्या साईडनं आपण जेव्हा पदराची बाजू घेतो त्यावेळेस ती खूप सारी अशी खेचून घ्यायची, जेणेकरून आपलं पोट अजिबातसुद्धा दिसणार नाही. आणि जर जास्त दिसत असेल तरीसुद्धा तर तुम्ही ब्लाऊजला आणि कमरेजवळचे जो काठाचा भाग आहे ना तिथे तुम्ही एक पिन लावू शकता, जेणेकरून तुमचा पोटाचा भाग झाकला जाईल. तर आता पाहू शकताय तुम्ही साडी माझी परफेक्ट अशी नेसून झालेली आहे आणि तुम्हाला कशी वाटते साडी नक्की सांगा मला.
छानशी अशी साडी माझी नेसून झालेली आहे, एकदम टापटिपीत आणि कितीही फुलणारी साडी असू द्या तरी पण आपण चापून चोपून साडी कशी नेसू शकतो हे सगळं ह्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला माझी साडी कशी वाटली आणि माझा साडीचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि ज्या कोणी नवीन मुली असतील ज्यांना अजून साडी नेसायला येत नाही त्यांनी हा व्हिडिओ बघा, इतरांपर्यंत शेअर पण करा आणि तुम्हाला पण याच्यामधून खूप सारी हेल्प होईल असं मला वाटतंय. तर व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. बाय.